मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र पोलीस दल आणि कारागृह विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रियेस मान्यता मिळाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण भरतीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यातील हजारो युवक युवतींना पोलीस दलामध्ये नोकरीची सुवर्ण संधी मिळणार आहे. शासनाने पोलीस शिपाई तसेच कारागृह शिपाई संवर्गातील भरती प्रक्रियेस मान्यता दिली आहे आणि याचा जी आर वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमितही करण्यात आलेला आहे. तर यामध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात रिक्त झालेली पदे तसेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात रिक्त होणारी पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. तर यामध्ये एकूण पदे पंधरा हजार सहाशे एकतीस पदे या भरतीतून भरण्यात येणार आहेत. तर चला जाणून घेऊया नेमका या ठिकाणी जी आर काय आहे. समोर अशा प्रकारे एक जी आर दिसत असेल. तर महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया शासन निर्णय. तर महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरतीकरिता उपलब्ध होणार आहेत. सदर पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी पोलीस शिपाई या पदासाठी बारा हजार तीनशे नव्याण्णव एवढ्या या ठिकाणी जागा आहेत. तर पोलीस शिपाई चालकसाठी दोनशे चौतीस, तर बँड्समनसाठी पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा या ठिकाणी रिक्त आहेत. तर कारागृह शिपाई यांच्यासाठी पाचशे ऐंशी अशा एकूण तुम्हाला पंधरा हजार सहाशे एकतीस ठिकाणी रिक्त पदे भरतीसाठी उपलब्ध होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा या ठिकाणी जी आर आहे आणि हा जी आर सर्व भरती करणाऱ्या युवती युवकांसाठी हा महत्त्वाचा असणार आहे. तर यात सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित कमाल मर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरिता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरविण्यात येत आहे. तर या प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठीही यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरिता चारशे पन्नास व मागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता तीनशे पन्नास इतके परीक्षा शुल्क आकारण्यास तसेच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरिता खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे हा जी आर आहे. तर यामध्ये तुम्हाला सर्व संपूर्ण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे या ठिकाणी उपलब्ध कर करून देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलातील भरतीबाबतची ही महत्त्वाची माहिती होती. भरती संबंधित पुढील अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.